Karjat खालापूरमधल्या राजकारणात नवनवीन मुद्दे समोर येत आहेत. एकीकडे मतांचं राजकारण केलं जातंय तर दुसरीकडे विकास कामांचा मुद्दा दाखवला जातोय. विकास कामांचे मुद्दे बाजूला सारून कधी कधी वेगळ्या चर्चांना उधाण येतंय. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी विकासगाथा सांगायचं ठरवलंय तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे सुधाकर घारे हे मतदारसंघातील व्यथा मांडण्याच्या प्रयत्नात आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून नितीन सावंत हे सुद्धा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. मतदारसंघातली राजकीय समीकरणं बघता जातीपातीच्या राजकारणाला इथे थारा दिला जात नाही असं देखील बोललं जातंय. मतदारसंघात हिंदुत्ववादी विचारांचा पुरस्कार करून किरण ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. मतदारसंघात झालेल्या गैरकृत्याबाबत किरण ठाकरे हे उघडपणे आणि ठाम भूमिका घेताना दिसत आहेत. दुसरीकडे महेंद्र थोरवे, सुधाकर घारे आणि नितीन सावंत हे आमदारकीच्या शर्यतीत असलेले नेते हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून दुरावलेत असं सुद्धा दिसून येतंय. नुकताच नेरळ इथे झालेल्या हिंदू समाजाच्या मूकमोर्चामध्ये भाजपाचे karjat खालापूर विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांनी उपस्थिती लावली. दहा ऑगस्टला नेरळ इथे हिंदू समाजाचा मूकमोर्चा निघाला. नेरळजवळच्या बोरगाव या गावातल्या तरुणाला मुस्लिम तरुणांकडून झालेल्या मारहाणीच्या घटनेचा निषेध म्हणून हा मोर्चा काढण्यात आला होता. आमदार महेंद्र थोरवे, सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांनी या मोर्चाकडे मात्र पाठ फिरवल्याचं दिसून आलं. त्याच दिवशी संध्याकाळी हिंदुत्वाच्या विचारांची प्रेरणा देण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांची सुद्धा नियोजन बैठक karjat इथे आयोजित करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचं बत्तीस मण सिंहासन बनवण्याचा संकल्प घेऊन भिडे गुरुजींची ही सभा कर्जतमध्ये आयोजित केली होती. राजकारणाच्या पलीकडे झेप घेत हिंदुत्वाची ज्वलंत विचारधारा असणारे किरण ठाकरे हे खरे हिंदुत्ववादी असं म्हणत भिडे गुरुजींनी त्यांना जवळ बसवलं. भिडे गुरुजींच्या या बैठकीला सुद्धा बाकी नेत्यांची गैरहजेरी होती. संकल्प होता छत्रपतींचं सिंहासन बनवण्याच्या विचारांचा आणि त्यात सुद्धा या नेत्यांनी मतांचं राजकारण केलं असल्याची चर्चा आता रंगायला लागली आहे. मतदारसंघातील इतर मतांसाठी हे नेते हिंदू समाजाच्या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले नाहीत आणि भिडे गुरुजींच्या कार्यक्रमाला सुद्धा गैरहजर राहिले अशी चर्चा आता दबक्या आवाजात सुरू आहे.
भाजपाचे किरण ठाकरे हे इतर मतांचा विचार न करता आपली मूळ असलेली हिंदुत्वाची विचारधारा घेऊन वाटचाल करत आहेत आणि ह्याच हिंदुत्ववादी विचारांच्या जोरावर मतांची गोळाबेरीज करत ते निवडून सुद्धा येतील असा विश्वास त्यांचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.